ते दोन, त्याच्यात मी दोन गोष्टी बघतो. पहिली गोष्ट ही बघतो, आपला शेतकरी प्रयत्नशील आहे, आळशी नाही आहे. तो स्वतःच्या अडचणींवरती मात करायचा प्रयत्न नेहमी करत असतो. आज तो टेक्नॉलॉजिकली समजा तो जो शेतकरी आहे तो त्याच्या व्यवसायात उत्कृष्ट आहे. त्याला दुसरा व्यवसाय काय येत नाही हा विचारण्याचा अधिकार आपल्याला नाही. त्याला आपण हे टेक्नॉलॉजी दिली पाहिजे. तो प्रयत्न करतोय. तो काय प्रयत्न करतोय, तर त्याला दिसतंय डोळ्याला की त्यांनी आणि त्याच्या कुटुंबानी मिळून जे कष्ट केलेले, राबलेलं शेतात आणि ते जे उत्पादन आलेलं आहे सगळं करून, त्या उत्पादनातला काही भाग व्यर्थ जातो आहे, त्याचा मोबदला त्याला मिळत नाही. आता त्याचा मोबदला मिळत नाही ह्याचा थेट समजा आपल्याला परिणाम कसा दिसत असेल, तर त्याला बाजारात त्याचा भाव मिळत नाही. आता बाजारात भाव मिळत नाही अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला आपण म्हणतोय की शेतकऱ्याला त्याचं उत्पादनाचं योग्य हा परिणाम त्याचा मिळत नाही आहे, त्याला त्याचा आर्थिक जे त्याला मिळायला हवं तो मोबदला त्याला मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये तो मार्ग शोधायचा प्रयत्न करतोय. दुसऱ्या बाजूला जे अभ्यासू काही मंडळी आहेत, जे बघतायत परिस्थिती की 38% 40% आपल्या देशाचा कृषी उत्पादनाचा नुकसान आहे, तर ते वाचलं पाहिजे. तर त्या दृष्टीने ते प्रयत्न करतायत डिहायड्रेशनसाठी की ह्या मालाची शेल्फ लाईफ वाढवू. आता त्या काहींचं रेसिपीमध्ये डिहायड्रेटेड प्रोडक्ट आहेत अनेक देशांच्या, आपण ते हाही वस्तू त्या देशात पाठवू, त्यामुळे आपल्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळेल, अर्थार्जनाचा हा एक मार्ग असू शकतो हा. पण हे सगळे जे प्रयत्न आपण करतोय त्याच्या परिणाम जे दिसायला हवेत अपेक्षित, ते आज मला तरी दिसत नाही आहेत. आणि त्याचं एकमेव कारण हेच आहे की आपण पहिला हा विषय संपूर्णपणे समजून घेतला पाहिजे. हे म्हणजे आपल्या मराठीत जसं एक म्हण आहे की अर्ध्या हळकुंडात पिवळे होणे, तर तसा हा प्रकार चालू आहे. सोलर डिहायड्रेटर किंवा सोलर ड्रायर जर वापरायचा असेल तर सर्वात प्रथम गोष्ट जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे बाहेरची जी हवा आहे, ज्याला ॲम्बियंट एअर म्हणतो, ती सोलर ड्रायरच्या आत तशी तशी शिरली नाही पाहिजे. आता का शिरली नाही पाहिजे? आधी तर उघड्यावर सुकवत होते, मग आता काय झालं अचानक? तर उघड्यावर सुकवत होते त्यावेळेला हवेमध्ये एअर पॉल्युटंट नव्हते.
हवा प्रदूषित नव्हती, एवढ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झालेली नव्हती, एवढ्या प्रमाणात वाहनं नव्हती, त्यामुळे ते आपल्याला हायजिनिक मिळत होतं उघड्यावर सुकवूनसुद्धा. आणि सोलर ड्रायरमध्ये जर आज सुकवायचं असेल तर बाहेरची हवा तशीच्या तशी जर घेऊन आतमध्ये पाठवत असलो आपण फिल्टर न करता, तर हा जो सगळा आपण खटाटोप करणार आहोत तो व्यर्थ जाईल. त्यामुळे सोलर ड्रायरच्या बाबतीत पहिला नियम हा लागला पाहिजे की त्याला फिल्टर हवेचा हवाच. फिल्टरशिवाय सोलर ड्रायर निरर्थक आहे. तुमच्या बाहेरची हवा जर तुम्ही आतमध्ये घ्यायचीच आहे तुम्हाला, तर ती हवा तुम्हाला फिल्टर करूनच घ्यावी लागेल. त्यावेळेला तुमचं जे उद्दिष्ट आहे चांगलं पौष्टिक आरोग्यदायी असं वस्तू सुकवून देण्याचं, तर तेव्हा ते साध्य होऊ शकतं.